जय महाराष्ट्र मित्रांनो. या शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्राला कुठे नजर लागली का? या उच्च शिक्षणाच्या महाराष्ट्राला कुठेतरी नजर लागली का? एकीकडे या महाराष्ट्रामध्ये संत गाडगे बाबा, शाहू फुले आंबेडकर, संत तुकडोजी महाराज आणि असंख्य महापुरुषांनी शिक्षणाचं महत्त्व या समाजाला पटवून दिलं. या शिक्षणासाठी, प्रबोधनासाठी त्यांनी दांडी यात्रा काढल्या, जागोजागी प्रवचन केले आणि त्या प्रवचनाच्या माध्यमातून शिक्षणाचं महत्त्व कळून दिलं. बापाने मुलगा नाही शिकवला तो ही पापाचा भागीदार झाला, जैसे जन्म देणे कर्तव्य तैसे शिक्षण देणे अगत्याचे म्हणत गाडगे बाबांनी या शिक्षणाचं महत्त्व कळून दिलं. बापा हो, जेवणाचा ताट मोडा पण पोराली शिकाडा असं सांगणारे संत तुकडोजी महाराज, गाडगे बाबा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे काही एको एका समाजासाठी डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी दिलेला हा मेसेज नव्हता की प्रचंड या बहुजन समाजातले जे वंचित घटक आहेत आणि ज्यांना शिक्षणाचं महत्त्व नाहीये त्यांनी शिका, संघटित व्हा आणि या व्यवस्थेविरुद्ध संघर्ष करा असं सांगण्याचा प्रयत्न आपल्याला केला. आणि कुठेतरी या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये त्या विचारांना तडा देण्याचं कार्य या सरकारकडनं केलं जातंय की काय, ह्याच एक प्रकारचं चित्र निर्माण होतंय. महाराष्ट्र सरकारने गेल्या मागील दहा वर्षात सहासष्ट हजार मराठी शाळा महाराष्ट्रभर पटसंख्येच्या नावाखाली बंद केल्यात आणि आता दोन हजार सहाशे शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहेत. कारण की दोन हजार कोटी खर्च येईल जर शाळा चालू ठेवल्या तर. आणि सरकार एकीकडे चौदा हजार कोटी कुंभमेळ्यावर खर्च करीत आहे. शिक्षण महत्वाचे कि कुंभमेळा महत्वाचा, हेही आता या पुरोगामी महाराष्ट्रातल्या सुशिक्षित आणि तरुणांना कळायला हवं. कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र असं विचाराची पाळी आलेली आहे. एकेकाळी शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र तो कुंभमेळा अगोदर अलाहाबाद येथे सुरू करण्यात आला. याची हिस्ट्री तुम्हाला सांगतोय. हा कुंभमेळा अगोदर अलाहाबाद येथे सुरू करण्यात आला व त्याच्या उद्घाटनास अकबरास बोलावले होते. त्यात अकबराने स्नान केले म्हणून त्याचे पहिले स्नान म्हणून आजही त्याला शाही स्नान म्हणतात, कारण बादशाह अकबराने सर्वात पहिले स्नानाचा मान देण्यात आलेला होता. आता आताचे वेळी या स्वतःला कट्टर म्हणून मिरवतात त्यांना ही सत्यता कळाली आणि आता या कुंभमेळाव्यात त्यांनी शाही स्नानाला आता अमृत स्नान नाव देण्याचं खटाटोप सुरू ठेवलेलं आहे. अहो, तुम्ही शाही स्नानाला अमृत स्नान म्हणा का कुठलंही स्नान म्हणा, त्याच्याने काही फरक पडणार आहे का? इतिहास बदलणार आहे का? कुठेतरी मूर्खासारखं, नतदृष्टासारखं काही बोलायचं.
हा इतिहास बदलणार आहे का? या महाराष्ट्रामध्ये उत्तर भारतीयांची ज्या पद्धतीने गायपट्ट्याच्या त्या भागातली संस्कृती, जे कट्टरवाद राबवला जात आहे, तो कट्टरवाद हळूहळू महाराष्ट्रासाठी अतिशय घातक होत चाललाय. शिक्षण क्षेत्राचा बोजवारा उडालेला आहे. एकीकडे आपण शिक्षण क्षेत्राच्या झालेल्या भोंगळ कारभाराविषयी तक्रार करतो, म्हणजे आदर्श शैक्षणिक व सामाजिक संस्था वराणे प्राथमिक विद्या मंदिर वर्षी तालुका शिंदखेडा याच्याविषयी तक्रार केली काय म्हणून आता अद्याप आत्ता पावतो शिक्षण अधिकारी कुंवर मॅडम यांनी काय त्या तक्रारीची दखल घेतली? हाही मोठा जंगम प्रश्न आहे. एकीकडे शिक्षणाचे तीन तेरा झाले, एकीकडे नियमांची पायमल्ली होत आहे आणि एकीकडे अधिकारी देखील राजरोसपणे या अशा पायमल्ली करणाऱ्या काही संस्था चालकांना पाठीशी घालत आहेत. त्याचनंतर आदर्श शैक्षणिक व सामाजिक संस्था वराणे संचलित प्राथमिक विद्यालय तोरणमाळ धडगाव जिल्हा नंदुरबार या शाळेच्या स्थलांतराबाबत ही तक्रार आपण पुन्हा केलेली होती, त्या तक्रारीचं काय झालं? श्री रविकन्या माध्यमिक विद्यालय लोहगाव तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथील शिक्षक पात्रता नियुक्ती अनियमितता व आर्थिक गैरव्यवहार याबाबत सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी, हे मला पत्र आलेलं आहे. याविषयीचंही तालतपास काहीही नाहीये. एकीकडे सत्तेत असलेले प्रशांत बन्सीलाल बंब सदस्य महाराष्ट्र विधानसभा शिक्षण पात्रता टीईटी दोन हजार पंचवीसचा निकाल वाटप करताना कार्बन प्रत व गुणाची पडताळणी करून प्रमाणपत्र वितरण करण्याबाबत आणि विशेष म्हणजे ते ठासून सांगतायत की दोन हजार अठरा व एकोणावीस मध्ये राज्यात मोठ्या प्रमाणात टीईटी प्रमाणपत्र घोटाळा झाल्यास झाल्याचे उघड झालेले आहे. हजारो शिक्षकांनी लाखो रुपयाच्या मोबदल्यात बोगस प्रमाणपत्र मिळवून नोकरी मिळवली होती. या पार्श्वभूमीवर आगामी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या टीईटी परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी खालील उपाययोजना तातडीने राबवण्यात आवश्यकता आहे. म्हणजे ते सुद्धा शंका व्यक्त करतायत प्रशांत बंब की यावेळेस होणाऱ्या टीईटी परीक्षेत मोठ्या आणि प्रचंड प्रमाणात घोटाळा होण्याची संशय आहे आणि ही संशयाची सुई महाराष्ट्र सरकारवर जाणार आहे. महाराष्ट्र सरकार आजही जागृत नाहीये शिक्षणाच्या बाबतीमध्ये असं वाटायला लागले. फक्त चौकशा, समित्या, कमिट्या यांच्यामध्ये हा या विडख्यामध्ये हा सर्व घोटाळा गोल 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 फिरत आहे. कारवाई नाममात्र तुरळक होत आहेत, हेही लक्षात ठेवा. म्हणून येणाऱ्या काळात हिवाळी अधिवेशनामध्ये जे आपल्या जवळचे आमदार आहेत त्यांना ह्या गोष्टी पटवून द्या. आमच्याकडचे आमदार तर काही कामाचे नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांना पटवून देण्याचा काही कार्यच उरत नाही, कारण की शिक्षण आणि शिक्षणाचं महत्व त्यांच्या डोक्याच्या बाहेरचा हिशोब आहे. म्हणून आपल्याला सांगतो की आपण चांगले आमदार जे असतील, जसे मराठवाड्यातले प्रशांत बन्सीलाल बम आहेत, बच्चूभाऊ कडू आहेत, अजून भरपूर एकनाथरावजी खडसे आहेत, भास्कर जाधव आहेत, या आमदारांच्या सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या बोगस संस्था चालकांचे हे बोगस शिक्षण खात्यातल्या भ्रष्टाचाराविरोधात तसंच या भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात तक्रार करा. आताच माहीत पडलं की डॉक्टर बी बी चव्हाण यांचाही जामीन नाकारला गेलेला आहे. या सर्वांचे जामीन, अटकपूर्व जामीन नाकारले जायला पाहिजे, कारण की पाप एवढं करून ठेवलेलं आहे या शिक्षण क्षेत्राचं आणि ज्यांनी या पापाचा पैसा खाल्लेला आहे त्यांच्या येणाऱ्या सात पिढ्या या शिक्षण क्षेत्राच्या पापाच्या पैशांमुळे निर्बुद्ध जन्माला येतील. त्यांच्या घरामध्ये सदैव महाभारत राहणार आणि या महाभारत त्यांनीच त्यांच्या त्याच याच देहीन याच डोळी बघायचं आहे, कारण की पाप पुण्य आणि पापाची फळं कुठे स्वर्ग नरक आम्ही मानत नाही, तुम्हाला इथेच या पृथ्वीतलावर बघायला मिळणार आहेत. एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.